आता आत्ताच वाजतो लगे अलाराम. काय करणार? आत्ता अलाराम वाजतो, एकाच मिनिटाचा अलाराम लावतो.
लाईन आता रात्रभर येईन ते येईन, नाही तर बर कालच्यासारखं.
काय आलं?
बघ आता बाई अलाराम कसं वाजतं. एक होता ते झाला. आता बाई अलाराम कसं वाजतो.
हाय दी, हाय, नमस्कार.
नाही आला वाजत रिंगटोन इथं जिला.
श्री स्वामी समर्थ. लाईट नाही आमची. कैसे हो? हम ठीक है.
येतं ना, मी लावलं होतं ना.
बाई, त्याच्या नादी लागू नको, तू आपला अभ्यास करून घे. डबल ते चार्जिंगचं लाईट येऊन जाईल.
तीच होती का ती?
जेवण झालं का?
ते नाही, ते ते दुसरे
खाना खाया क्या? हो, खाना खाई, सो गई.
पाहिजे. आता पाय मग कसं वाजत.
गोळ्या वगैरे घेतल्यात का?
सात मिनिटात लगे कचकन लगे अलाराम वाजतात.
ते मोबाईल फेकवर निवृत्ती, तू ते मोबाईल मोबाईल पागल होशी ना.
तू अशी पागल आपण त्याला सांगू राहील, त्याला सांगू राहील, नवा घेतला नाही घेतला.
बघ की काय कर रही है. ओ पढ़ाई. निवृत्ती देख रहे हैं मोबाईल. हम्म, दवा ली.
तब्येत ठीक है तो.
बघे, आता एकच मिनिटाच लागला. अलाराम वाजतो.
काय माणूस आहे रे तू? अलाराम वाजतो काय करतो अलाराम वाजून?
एकच दोनच मिनिटाच लागला मी.
लाइट गई. हाँ, रात को भी नहीं थी, अभी भी नहीं है light. Like done, like done. Mister Indian Marathi walk. Light गई. जेवण झालेत का भावांनो? आप का टेंशन में हो क्या? <laughs> चलता रहता है टेंशन का क्या. लाईक किया, धन्यवाद. सर्व ताई दादांना धन्यवाद. मिस्टर इंडियन मराठी वॉक, कमेंट करा चॅनलवर, नक्की सपोर्ट मिळेल.
अरे बो.
आप तबीयत कर ध्यान दो. अभी ठीक है तबीयत. हम्म, ज्यादा
अरे बाया.
नहीं हो. प्रवीणताई, जेवण झालं का? हो, जेवण झालंय. जेवण झालंय, आराम झालं. ताई, जेवण झालं का? हा मिस्टर इंडियन दादा, जेवण झालंय, तुमचं झालं का? प्रवीणताई, हे दादा नवीन आहेत, यांना पण सपोर्ट करा आणि विचार करू नका असे बोलत आहे. ओके ओके ओके, धन्य. श्यामदादा कुठे? जेवण झालं का तुझं श्यामदादा? आणि मिस्टर इंडियन दादा, तुमच्या आयडीचं नावच एवढं मोठं आहे बाबा, काय म्हणावं तेच कळेना. नाव सांगा तुमचं एकदा. हो ताई, जेवण झालं. आणि कुठून आहात ताई? तू आराम करत आहे का? हो, अंग टाकले मी, गोळ्या वगैरे घेतल्या, अंग टाकले, कारण लाईट पण नाहीये. नाही तर मीटिंगला जाणं होतं, पण लाईट पण नाहीये. सांगितलं होतं एक दोन गटांना.
लाईट गेली ना. बॅटरी घे ना जवळ. काय दे मग काय डसतो का मग ते?
नातोड्या अंगावर बसून देऊ.
आणखी रूमवर आराम करत आहे. हो का? हो झालं इतक्यात. हम्म. हो झालं इतक्यात आहे दुकानातून. हो का ताई, तिकडे पाऊस आहे का? हो दादा, खूप पाऊस आहे. नाव सांगा बरं एकदा. इंडियन मराठी ऑफ दादा. <laughs> कसं आहे आता हे कसं आमचं श्यामदादा आहे तसं आपण जेवण झालं माझे. हो का? पाऊस आहे का औरंगाबादला? आणि प्रवीण ताई, पाऊस आहे का हो तिकडं? आमच्याकडे तर असा पाऊस चालू आहे बाबा, तर मागच्या घरातल्या पत्रात पाणी उतरलंय असं झालंय. हो ताई, खूप पाऊस चालू आहे. बापरे. आज एक जण आलं होतं देऊळगाव राजाची म्हणे ताई, आम्ही असं तसं म्हटलं, श्याम राऊत दादा आहेत म्हणलं ते ओळखीचे आमच्या तिथलचे. अं, विपर्द एवढा गोड आवाज आहे, मला तर बघू वाटू राहिले. काय दादा, काय बघून वाटून राहिलं? कमेंट जरा व्यवस्थित करा. लाईव्ह आपल्या. ओ बुलढाणाकर, आज नक्की काय आहे? आज काय झालं, साठ रुपयाचा डाटा मारून टाकला तर डाटाच होईना. <laughs> ताई, राठोड दादा नाव आहे. बर राठोड दादा, धन्यवाद. निवांत आता भाकरी भात खा. भाकरी नाही, जेवण झालं हो. अहो शिवदादा, तब्येत बरी नाहीये, मस्त आरामशीर खायचं, झोपून राहायचं. बीपी लो झाला होता, आता फक्त मेडिकल घ्यायचा, आराम करायचा बस. ये बाबा, तुला नक्की काय होते आहे? ओ दादा, बीपी लो झाली होती आणि बीपी डायरेक्ट ऐंशीवर गेला होता.
तिथं पुढे पहाटे आता पहाटे आता पहाटे तू तोंड पुस पहिले.
तर बीपी ठिकाण्यावर येईना. तीन चार दिवस झाले सारखं डॉक्टराशी बोलले दाजीला की अटॅकचं लक्षण होतं म्हणे.
अजून ते रातच्या नसतं लावत. रातच्या लावतच ना लगेच.
ताई, आपलं गाव कोणतं? आम्ही बुलढाणाकर दादा.
आता ध्यानात
राठोड दादा, आम्ही बुलढाणाकर. <laughs> शिवदादा, वरतून खालू आलो आम्ही, वरती गेलो आणि खाली आलो. रात्रीचा अडीचलाच दवाखान्यात जावं लागलं होतं, एवढा बीपी लो होता. हो हा, त्याला काय माहीत बाबा.
भूत बी लागते.
<laughs> श्याम दादा, ताई देऊळगाव राजाचे कोण होते? काय माहिती कोण होत तर.
नाही पलंग धनाला हा कोणतरी पाडलं होतं रातच्या. वाजला आला.
एका मिनिटाचा लावेल होता का
काय?
अलाराम?
कोणा?
त्यांना अचानक झाले का? हो ना, रात्रीच अडीच तीन वाजले होते, अडीच पावणे तीन. नसीब मध्ये जे आहे. हो, मला तर वाटलं त्या दिवशीच गेलं तर बरं बाबा, एवढं टेन्शन म्हणजे एवढी त्रास होता ना. ताई लाईव्हचा टायमिंग सांगा. <laughs> आणि राठोड दादा, आमच्या लाईव्हचा टायमिंग काही नाही आहे. आपण शेतकरी लोक, जसा वेळ मिळेल तसं. पण आता हे थोडी तब्येत बरी नाही आहे तर दिवसा पण, आणि जर मशीनवर असले तर चालली असती. आता तर मला वाटतं एक महिन्यापासून लाईव्ह नव्हती माझी, मोबाईल खराब झाला होता. तर ताई तू माझे नाव सांगितलं होते तर मला ओळखलं का? ते नाही, जितक्यात मला फोन आला मॅडमचा, मग लगेच लाईव्ह बंद झाली. शिवदादा जेवण झालं का? दुकानवर येत अजून? आणि पाऊस काय म्हणतो पुण्याला? इकडं असा पाऊस चालू आहे बाबा, पाहायचं काम नाही. खूप पाऊस चालू आहे खूप.
द्या मग मला पैसे.
नवीन मोबाईल घेतलाय शिवदादा. म्हटलं डाटा पॅक इतका मारलाय तर तो.
ये बाबा.
ताई जेवण काय बनवले? फ्लावर गोबी चपाती वरण. आणि लाईक केले ताई, धन्यवाद ताई साहेब.
कुठे?
शिवदादा कुठे आहे? घरी गेलेत का अजून रूमवर हे दुकानवरच? असा कोणता अलाराम आहे रे देव, झोपून जायच. ताई भेटूयात उद्या लाईव्ह वर. हो हो दादा, चालतंय.
अलाराम लावला नाही
कमेंट सोडा एखादी.
दहा मिनिटं.
चला बाय बाय बाय.
जिथल्या टाइम कोण लागले.
हो, आरामच चालू आहे, लाईट नाही आहे, काय करावं.
कोणाला?
आमच्या इकडे रात्रभर पण लाईट नव्हती.
दोन मिनिट जा.
गुड नाईट दीदी, गुड नाईट, शुभरात्री, टेक केअर. ये फुलणीच कुठं गेलं? <laughs> फाकलं ते तुमचं कमेंट ऐकून वाटतंय वरच्यावरच.
आवाज लय गोड.
चार मिनिटं लागला.
आवाज लय गोड. त्या आवाज दाखवायचा का ना त्याला. लाईट नाही शिवा दादा, रात्री पण लाईट नव्हती, आता पण लाईट गेली. आहे दिवसभर लाईट राहिली आणि आता गेली.
उचल उचल.
आता बरंच बरं रात्रभर लाईट नाही येणार आमची.
वास देतो.
रात्री पण चारला लाईट गेली तर सकाळी डायरेक्ट साडे दहा लाईट आली होती.
इथून तिकडं, इथून तिकडं लवकर, नाही त्याचा वास जाईल.
ए निवृत्ती, निवृत्ती, तिला तिचा अभ्यास करू दे.
तिकडे
हा,
अंधारात कोण बसली वास.
नाराज झाला बिचारा. त्याला बघायचे होते राव तुला. नाराज झाला बिचारा. साडू कुठल्या, कोण कुठे गेला आहेत? साडू तुम्ही दिसला नाही, फोन नाही केला. आज उद्या नसरापूरला आलो. दशरथ दादा नमस्कार, लाईव्हवर स्वागत आहे. बोला की साडू. हॅलो, नमस्कार दशरथ दादा, लाईव्हवरती स्वागत आहे. जेवण वगैरे झाले का?
कुठे आता आला का? दहा मिनिट राहिले होते. कधी मिनिटं का सेकंड? कधी?
तू तो काम कर.
पूर्ण पाच वाजले.
राम राम पाहुणा, झाले का जेवण?
टायमर.
आपण बनवते.
नाही ते रातभर आरडत बसल मग. साडू आहे आपले. हो का दादा? चालतंय साडू.
मी फोन मध्ये चार्जिंग लावते तुया.
हम्म.
मी आईला सकाळी.
ती बॅटरी मोठी बॅटरी पॅक होईल ना.
हम्म.
मोठ्या बॅटरीक मध्ये फुल चार्जिंग. बोला ताई दादा, सात जण आहेत. कमेंट करा पटापट. जेवण झालेत का? श्री स्वामी समर्थ. साडू साडू. बघते तर पिल्यात पाणी आणू.
हम्म.
दोन आणले. दोन्ही पेढा आणला बाई, पेढा बी खाल्ला होता. काय आणलं तू काय हो? आणले तू पहिले आता इकडे नाही आणले ते आणले ते काहीच नाही म्हातारा. पैसे देऊन टाकायचे. या काय दिलं बाई आता नाही दिलं काही बाहेर दिलं बाई काही काही आता काय.